या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
समाजातील सात्विकता आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी रोटरी क्लब शिरोली एमआयडीसीच्या वतीनं समाजातील विविध घटकांना व्होकेशनल अवॉर्ड पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. हे पुरस्कार रोटरीचे माजी गव्हर्नर संग्राम पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. त्यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांच्या कार्याची घेतलेली दखल ही महत्त्वपूर्ण आणि त्यांच्या कार्याला गतिमानता देणारी घटना आहे असं मत व्यक्त केलं. क्लबच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त हा पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत झाला.
रोटरीच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून लोकशाही प्रबळ करण्यासाठी विविध संशोधनपर लेखन करणारे प्राध्यापक भालबा विभुते, बालकांमध्ये चित्रपट सजगता वाढवणारी चिल्लर पार्टी यांचा सत्कार करण्यात आला. जाणीव फाउंडेशनच्या सुषमा भटकली आणि अंध मुलांसाठी संगीत साधनेतून स्वयंरोजगार निर्माण करणाऱ्या स्वरबहार मंच संस्था चालकांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. अध्यक्ष सुनील नागावकर यांनी कौटुंबिक सोहळा आणि यामधील गौरवमूर्ती सर्वांना प्रेरणादायी ठरतील असा आशावाद व्यक्त केला. वर्षभराच्या कार्याचा आढावा घेत सचिव अनिल पाटील यांनी रोटरी समाजातील विविध घटकांशी एकरूप होऊन कार्यरत असल्याचं विविध उपक्रमातून दिसून येतं. आजचा गौरव सोहळा हा त्याचंच प्रतिबिंब असल्याचं सांगितलं. वर्षभर सक्रिय सहकार्य करणारे सदस्य, विविध परीक्षेत यशस्वी विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्तींच्या वतीनं भालबा विभूते, जाणीव फाउंडेशनच्या सुषमा भटकली यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या सोहळ्यास माजी अध्यक्ष मोहन मुल्हेरकर यांच्यासह सर्व आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते.